प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.
माता भगिनींनो आणि बांधवांनो, प्रमोदचा तुम्हाला प्रणाम. कथासरित्सागर व्हिडिओ मालिकेच्या 9व्या भागात आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की विंध्यारण्यामध्ये वररुचीने गुरुवर्ष यांनी त्याला सांगितलेली पाटलीपुत्र शहराच्या निर्मितीची कहाणी काणभूतीला सांगितली. यानंतर आता वररुचीने पुन्हा एकदा काणभूतीला स्वतःची कहाणी सांगण्याचा क्रम सुरू ठेवला. वररुची म्हणाले, मी व्याडी आणि इंद्रदत्तासोबत पाटलीपुत्रात राहत असताना माझं बालपण संपलं. तोपर्यंत मी सर्व ज्ञान आत्मसात केलं होतं आणि मी त्यात तज्ज्ञ झालो होतो. त्याच काळात मी तारुण्यात पदार्पण केलं. एकदा आम्ही तरुण मित्र शहरातील इंद्र उत्सव पाहण्यासाठी शहरामध्ये फिरायला गेलो होतो. इकडे तिकडे फिरत असताना आम्हाला तिथे एक सुंदर मुलगी दिसली. ती मुलगी आकारानं पुष्पधन्वा कामदेवाच्या बाणरहित धनुष्यासारखी दिसत होती. तिला पाहून मी माझ्या सहाध्यायी इंद्रदत्ताला विचारलं की ती कोण आहे रे? त्याने मला सांगितलं की ही गुरु वर्ष यांचा भाऊ उपवर्ष यांची मुलगी उपकोशा आहे. त्यानंतर मला असंही आढळलं की उपकोशानेही मला पाहिल्यानंतर तिच्या मैत्रिणींपाशी माझी चौकशी करून माझी ओळख काढून घेतली. ती देखील माझ्याकडे आकर्षित झाली होती. मग त्यानंतर उपकोशा तिच्या प्रेमभऱ्या नजरेनं माझं हृदय छेदून व मन आकर्षित करून कशीबशी तिच्या घरी परत गेली. हे काणभूते, त्या उपकोशाच्या सौंदर्याचं मी काय वर्णन करू? तिचा चेहरा पूर्ण चंद्रासारखा गोल आणि आकर्षक होता. डोळे निळ्या कमळासारखे सुंदर होते. हात कमळाच्या देठासारखे मऊ, कोमल आणि अतिशय सुंदर होते. तिच्या पीन आणि उन्नत स्तनांमुळे ती जास्त आकर्षक दिसत होती. तिची मान शंखासारखी होती आणि तिच्या पोवळ्यासारख्या किंवा माणकासारख्या लालबुंद ओठांमुळे तिचं सौंदर्य आणखी वाढलं होतं. अशा प्रकारे ती कामरूपी सम्राटाच्या मालकीच्या सौंदर्य मंदिरातील दुसऱ्या गृहलक्ष्मीसारखी होती. म्हणजे ती कामदेवाच्या दुसऱ्या रतीसारखी होती. तिनं मला पाहताच तिच्या डोळ्यातून निघालेले प्रेमाचे बाण माझ्या हृदयाला वेधून निघून गेले. परिणामी मी तिच्या ओठांना स्पर्श करण्याच्या इच्छेने अस्वस्थ झाल्यामुळे मला रात्रभर झोप येत नव्हती. कशीतरी रात्र निघून गेली आणि सकाळी सकाळी मला थोडीशी झोप लागली. त्यावेळी मी एक स्वप्न पाहिलं.
स्वप्नात श्वेतवस्त्रे नेसलेल्या एका दिव्य स्त्रीने मला सांगितलं की उपकोशा ही तुझी पूर्वजन्मीची पत्नी आहे. ती तुझ्या गुणांवर मोहित झाली आहे आणि तिला दुसऱ्या कोणालाही तिचा पती म्हणून स्वीकारायचं नाही. म्हणून हे वत्सा, तू तिची काळजी करू नकोस. ती तुझ्या संपूर्ण नियंत्रणात आहे. वत्सा, मी प्रत्यक्ष सरस्वती आहे. मी तुझ्या शरीरात नेहमीच वसलेली आहे. तू माझ्या मुलासारखा आहेस, म्हणूनच मी तुला त्रास होताना पाहू शकत नाही रे. असं बोलून ती लुप्त झाली. सकाळी उठल्यावर मला खात्री होती की उपकोशाच्या मनातही माझ्यासारखेच विचार असतील. आणि मग तिला भेटण्यासाठी मी लपत छपत गेलो आणि उपकोशाच्या घराजवळ असलेल्या एका लहान आंब्याच्या झाडाखाली बसलो. कदाचित उपकोशानंही मला पाहिलं असावं. काही वेळाने उपकोशाच्या मैत्रिणी माझ्याकडे आल्या आणि त्यांनी मला आनंदाची बातमी दिली की उपकोशासुद्धा माझ्याबद्दल खूप प्रेम आणि प्रीतीचं आकर्षण अनुभवत होती. तिची अवस्था जाणून घेतल्यावर मला दुप्पट वेगाने तिच्याबद्दल प्रेम आणि प्रीतीच्या भावना जाणवल्या आणि मीही प्रेमाच्या भावनेने अस्वस्थ झालो. मग मी तिच्या खास मैत्रिणीला म्हणालो, उपकोशाचे मला विधिवत कन्यादान झाल्याशिवाय मी एखाद्या वाह्यात व्यक्तीसारखी उपकोशाला मुक्तपणे कशी बरं स्वीकारू शकतो? माझ्यासाठी समाजाकडून निंदा होण्यापेक्षा मला मरण आलेलं चांगलं. म्हणून जर उपकोशाच्या पालकांनी तुमच्या मैत्रिणीच्या भावना तिच्या इच्छेनुसार समजून घेतल्या तर तिचं कल्याण होऊ शकतं. म्हणून तू योग्य तो विचार करून व योग्य मार्ग स्वीकारून तुझी मैत्रीण आणि मी आम्हाला दोघांनाही जिवंत ठेव. तुझं कल्याण असो. हे ऐकून ती सखी उपकोशाच्या घरी गेली आणि उपकोशाच्या आईला भेटली आणि तिला उपकोशा आणि वररुची यांच्या प्रीतीची संपूर्ण कहाणी तिने सांगितली. उपकोशाच्या आईने ही संपूर्ण कहाणी तिच्या पतीला म्हणजे उपवर्षाला सांगितली. उपवर्षाने ती त्याचा मोठा भाऊ वर्षगुरू यांना सांगितली आणि वर्षगुरूंनी त्यांची पसंती दर्शवीत त्याला मान्यता दिली. अशा प्रकारे लग्न ठरल्यानंतर आचार्य वर्ष यांच्या परवानगीने व्याडी माझ्या आईला कौशांबीहून घेऊन आला. त्यानंतर उपकोशाचे वडील उपवर्ष यांनी लग्नाच्या दिवशी विधीनुसार उपकोशाचे कन्यादान मला केलं आणि मी माझ्या आई आणि पत्नीसोबत पाटलीपुत्रामध्ये आनंदाने राहू लागलो. पिशाच्य योनीत रूपांतर झालेल्या काणभूतीने वररुचीला विचारले, हे महात्मा, पुढे काय झालं? आता वररुचीने काणभूतीला गोष्ट सांगायला सुरुवात केली. सज्जनानो, पुढील कथेत प्रसिद्ध व्याकरणकार पाणिनी यांचा उल्लेख आहे. यावरून हे स्पष्ट होतं की वररुची हा व्याकरणात पाणिनीच्याच दर्जाचा व्याकरणकार होता. तरीही सज्जनांनो, काही विद्वानांच्या मते कथासरित्सागरमध्ये वर्णन केलेल्या पाणिनीच्या कथेला कोणताही ऐतिहासिक आधार नाही.
आणि ते सर्व ऐतिहासिक पुराव्यानुसार खरेही मानलं जाऊ शकत नाही, कारण पाणिनी आणि वररुची यांच्या कालमानात बराच फरक आहे. असो, आता आपण पुढची कहाणी पाहू आणि आपण हेही पाहूया की वररुची त्याच्या आयुष्याची कहाणी सांगताना काणभूतीला कोणत्या आश्चर्यकारक गोष्टी सांगतात ते. वररुची म्हणतात, काही काळानंतर उपाध्याय वर्ष यांच्या शिष्यांची संख्या वाढत गेली. त्यापैकी पाणिनी नावाचा एक शिष्य होता. त्याची बुद्धी खूप मंद होती. तो मूर्ख गुरुगृहात सेवा करताना खूप त्रास सहन करत होता. त्याला दुःखी पाहून एके दिवशी गुरुपत्नी त्याला म्हणाली की तू ज्ञान प्राप्त करण्याच्या इच्छेने तपश्चर्या करण्यासाठी हिमालयात जा. असं ऐकल्यावर तोही हिमालयात निघून गेला. तिथे त्यानं भगवान शिव यांना कठोर तपश्चर्येने प्रसन्न करून सर्व ज्ञान प्राप्त केलं. मुख्यतः एक नवीन व्याकरण त्यांना शिवजींकडून प्राप्त झालं. हिमालयातून परतल्यानंतर पाणिनीने मला शास्त्रार्थ करायला आणि शास्त्रांवरती वादविवादात्मक चर्चा करण्याकरता म्हणून आव्हान दिलं आणि आमचा वादविवाद सुरू झाला आणि 7 दिवस उलटून गेले. 8व्या दिवशी मी वादविवादात पाणिनीचा पराभव केला. पण कदाचित भगवान शिवांना हा माझा विजय आवडला नसावा. जेव्हा मी वादविवादात पाणिनीचा पराभव केला तेव्हा भगवान शिव आकाशातून भयंकर हुंकारात्मक गर्जना करू लागले होते. परिणामी आम्ही ज्या ऐंद्र व्याकरणाचा अभ्यास केला होता आणि अध्ययन केलं होतं ते पृथ्वीवरून नष्ट झालं. आणि मग पाणिनींनी वादविवादात आम्हाला पराभूत केलं आणि आम्ही सर्व पुन्हा मूर्ख ठरलो. शास्त्रांवरील या वादविवादात पाणिनीकडून पराभूत झाल्यामुळे मी खिन्न होऊन सांसारिकतेपासून अत्यंत अलिप्त झालो. माझ्या कशातच लक्ष लागेना. म्हणून वैतागून मी एक दिवस माझ्या कुटुंबाचा घरखर्च भागवण्यासाठी हिरण्यगुप्त नावाच्या सावकाराकडे काही पैसे ठेवले आणि उपकोशालाही ते सांगितलं. त्यानंतर भगवान शंकरांना तपश्चर्येद्वारे प्रसन्न करण्यासाठी मी उपवास करून निराहार राहून हिमालयामध्ये गेलो. मंडळी, त्यावेळेचे विद्वान किती कष्टाने तपश्चर्या करून, अध्ययन करून कशा कशा विद्या मिळवत होते हे आपल्याला समजलं असेल. तर मंडळी, आता पुढे काय घडलं याची कहाणी आम्ही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगू. जर तुम्हाला हा उपक्रम आणि व्हिडिओ आवडला असेल तर कृपया सबस्क्राईब, लाईक, कॉमेंट आणि शेअर करा. आता आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आनंदी राहा, सुखी राहा आणि ऐकलेली गोष्ट मुलांना जरूर सांगा. नमस्कार.
प्राचीन भारताच्या अद्भुत कथा, प्राचीन भारताच्या अद्भुत कथा.